महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवडीबद्दल पत्रकार सलीम शेख यांची कुंभारवेस रिक्षा स्टाफ चालकांकडून सत्कार. सोलापूर शहरातील कुंभारवेस रिक्षा स्टाफ चालकांकडून महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार सलीम शेख यांची मानाचा फेटा, शाल, हार घालून रविवारी दुपारी 1 वाजता त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी कुंभारवेस रिक्षा स्टाफ चालकांनी आपल्या प्रतिक्रियेतून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अमोल मेडिकलचे मोहम्मद हनीफ कल्याणी, सुलेमान बेकरीचे सिकंदर शेख, कुंभारवेस रिक्षा स्टाफ संघटनेचे अध्यक्ष सूरज पवार, उपाध्यक्ष शिवाजी चव्हाण, खजिनदार अण्णासाहेब घाटे, सचिव संतोष हक्के, कार्याध्यक्ष विनायक महाडिक, सदस्य दादासाहेब माने, ज्ञानेश्वर पवार, मुबारक शेख, सुभाष चव्हाण, गोरख राठोड, गुरुदेव कोळेकर, गणेश यादव, नेहरू राठोड, अमर राठोड, राहुल पवार, सूरज पवार, अजय गायकवाड, लखन पवार, रोहित पवार, राहुल राठोड, अक्षय पवार, ऋषिकेश माने, संदीप पवार, ओंकार हवालदार आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
माझं नाव गोरख दीपक राठोड, मी राहणार वडजी तांडा, दक्षिण सोलापूर. यांच्याकडून सलीम चाचा शेख यांचं बहुजन महाराष्ट्र पत्रकार यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि आमच्या कुंभारवेस रिक्षा स्टॉपकडून त्यांना खूप खूप पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एवढं सांगून दोन शब्द संपवतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.